अवघ्या काही तासांमध्ये गणेशोत्सवाला राज्यभरात सुरुवात होणार आहे. अशातच गणरायासाठी पुण्यनगरी सुद्धा सज्ज झाली आहे. पुण्यातल्या मानाच्या गणपतींचं तसंच महत्वाच्या गणेश मंडळांच्या गणपतींची प्रतिष्ठापना कधी होणार पाहूया. मानाचा पहिला गणपती ग्रामदैवत पुण्याच्या कसबा गणपतीची प्रतिष्ठापना सकाळी अकरा वाजून सदतीस मिनिटांनी स्वामी सवितानंद यांच्या हस्ते होणार आहे. मानाचा दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी मंडळाची प्रतिष्ठापना बारा वाजून पंधरा मिनिटांनी योगश्री शरद शास्त्री जोशी यांच्या हस्ते होणार आहे. पुण्यातील मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम मंडळाच्या गणपतीची प्रतिष्ठापना दुपारी दोन वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहे. मानाचा चौथा गणपती तुळशीबाग गणपतीची प्रतिष्ठापना दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी श्री संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थान आळंदी येथील प्रमुख विश्वस्त योगी निरंजन नाथ यांच्या हस्ते होणार आहे. मानाचा पाचवा गणपती म्हणून प्रसिद्ध असलेल्या केसरीवाडा गणपतीची प्रतिष्ठापना सकाळी दहा वाजता रौनक टिळक यांच्या हस्ते होणार आहे. पुण्यातील प्रसिद्ध दगडूशेठ हलवाई गणपतीची प्रतिष्ठापना सकाळी अकरा वाजून अकरा मिनिटांनी श्री झालरिया पीठाधीश्वर स्वामी घनश्यामाचार्य महाराज यांच्या हस्ते होणार आहे. पुण्यातील अखिल मंडई गणपतीची प्रतिष्ठापना दुपारी बारा वाजता होणार असून युनिटी एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडचे अध्यक्ष नवीनचंद्र मेनकर व स्नेहल मेनकर यांच्या हस्ते होणार आहे. तर पुण्यातील श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीची प्रतिष्ठापना दुपारी बारा वाजता आध्यात्मिक आणि प्रेरक वक्त्या जया किशोरी यांच्या हस्ते होणार आहे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.